छत्रपती संभाजी महाराजांना शत्रूने पकडणे आणि त्यांचा अत्यंत क्रूरपणे छळ करून त्यांचा अंत करणे ही मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. शंभूराजे हे आपल्या जवळच्याच माणसाच्या फितुरीमुळे शत्रूच्या हाती सापडले. ही महाराष्ट्राला मान खाली घालावयास लावणारी घटना म्हणावी लागेल. असे असले तरी ज्या असामान्य आणि अतुलनीय धैर्याने अत्यंत अमानुष अत्याचाराला देखील त्यांनी धैर्याने तोंड देत न घाबरता ते मृत्यूला सामोरे गेले, हे महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण जगाच्या इतिहासातील दैदिप्यमान गोष्ट ठरेल अशी अतुलनीय ही घटना आहे. शंभूराजेंच्या मृत्यूनंतरही मुघलांना जिद्दीने तोंड देत देत मराठ्यांनी औरंगजेबासारख्या बलाढ्य अशा शत्रूलाही आपले इच्छित साध्य करू दिले नाही आणि त्याला त्याच्या स्वतःच्या भूमीतही जाता आले नाही. शेवटी इथेच त्याचा मृत्यू झाला. शंभूराजांना पकडून देऊन बहादूरगड येथे औरंगजेबासमोर उभे करण्यात आले. औरंगजेबाचा चिटणीस आणि चरित्रलेखक साकी मुस्तेद खान हे त्यावेळी तेथे उपस्थित होते. त्यांच्या वर्णनानुसार शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीची विस्तृत हकीकत साकी मुस्तेद खान याने दिलेली आहे. जेव्हा बादशाही सैन्याने अकलूजवरून कूच करून 15 फेब्रुवारी 1689 रोजी बहादूरगड येथे शंभूराजांना कैदी म्हणून लष्करात आणण्यात आले, बादशाने आज्ञा केली की संभाजीराजेंना लष्करापासून 2 कोसावर तख्तकुलाह म्हणजेच इराणमध्ये गुन्हेगाराच्या अंगावर कपडे घालतात तसा पोशाख आणि विदूषकासारखी उंच लाकडी टोपी चढवा. त्यांच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावीत. त्यांना तऱ्हेतऱ्हेच्या पीडा देऊन त्यांची विटंबना करावी. त्यांना उंटावर स्वार करावे आणि ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढून लष्करात आणावे असे आदेश त्याने दिले. तसे त्यावेळी दोघांनाही लष्करातून धिंड काढून मिरवण्यात आले. त्यावेळी दिवाणी आममध्ये औरंगजेब बसला होता. तेव्हा शंभूराजांना दरबारात आणण्यात आले. या प्रसंगी औरंगजेबाशी शंभूराजे यांची वागणूक कशी होती याविषयी लिहिताना लेखक म्हणतो, दिवाणखान्याच्या प्रवेशद्वारापर्यंत ते पोहोचल्यावर त्यांना बादशाहपुढे उभे करण्यात आले. बादशाने शंभूराजांना पाहिले. त्यांची ती दुर्दशा पाहून औरंगजेबाच्या मनावर जरा परिणाम झाला. तेव्हा तो त्याच्या सिंहासनावरून खाली उतरला आणि त्याने गुडघे टेकून परमेश्वराचे म्हणजेच अल्लाचे आभार मानले. त्यावेळी हे कवी कलशने पाहिले. एवढ्या कठीण प्रसंगातही शरीर साखळ दंडाने जखडून टाकलेले असतानाही त्यांनी संभाजीराजांना उद्देशून संभाजीराजांविषयी काव्यात्मक उद्गार काढले. त्याचा अर्थ असा होता की रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला आणले होते त्याचप्रमाणे संभाजीराजांना पकडून औरंगजेबापुढे उपस्थित केले आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो तसे घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन तुम्ही दिसत आहात आणि तुमचे हे तेज पाहून औरंगजेब आपल्या सिंहासनावरून खाली उतरला आहे. त्यानंतर औरंगजेबाने रहुल्ला खान याच्या मध्यस्थीने शंभूराजांकडे ज्या मागण्या केल्या त्या शंभूराजांनी धुडकावून लावल्या व बादशाहची निंदा नालस्ती केली. जे काही शंभूराजांनी औरंगजेबास म्हटले ते जसेच्या तसे रहुल्ला खानने औरंगजेबास सांगितले नाही, परंतु ते बोलणे कशा प्रकारे होते याचा इशारा त्याने औरंगजेबाला केला. यावर बादशाहने आज्ञा केली की संभाजींच्या डोळ्यात सळई फिरवून नवीन दृष्टी द्यावी.
डोळे काढल्यावरही संभाजीराजे असे स्वाभिमानाने वागले. त्यांचे एवढे हाल हाल केले, परंतु त्यांनी आपली मान खाली झुकवली नाही. शंभूराजेंचा हा स्वाभिमानी बाणा पाहून औरंगजेब जास्त क्रोधित झाला. तेव्हा त्याने शंभूराजांना वधस्तंभाकडे नेण्यास सांगितले. तेथे त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. अशा प्रकारे औरंग्याने शंभूराजांना यातना देऊन त्यांचा अंत केला. मराठ्यांच्या हिंदवी स्वराज्याला संपवण्याच्या हेतूने कपटी औरंगजेबाने कौर्याच्या सर्व सीमा ओलांडल्या व 32 वर्षाच्या राजाची अमानुष हत्या केली. तरी मरताना शंभूराजांनी जो त्याला शाप दिला होता तो शेवटी खरा ठरला असे म्हणावे लागेल. त्यानंतरच्या काळात औरंगजेबाच्या साम्राज्याला लागलेली उतरती कळा आपण सर्वच जण जाणतो.